नमस्कार युट्यूब फॅमिली. बांधकाम कामगारांना मिळणार निवृत्ती वेतनाचा आधार, Construction workers pension scheme. चला तर काय आहे हे स्कीम, हे आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. आयुष्यभर ऊन, वारा, पावसाची पर्वा न करता काबाड कष्ट करणाऱ्या राज्यातील बांधकाम कामगारांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणीकृत असलेल्या आणि वयाची 60 वर्षे पूर्ण केलेल्या कामगारांना आता भरीव निवृत्तीवेतन pension मिळणार आहे. या योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीला शासनाने मंजुरी दिली आहे. 19 जून 2025 रोजी तसा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे. या निर्णयामुळे राज्यातील तब्बल 58,000 तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कामगारांना त्यांच्या म्हातारपणी मोठा आर्थिक आधार मिळणार असल्याची माहिती श्रमिक कामगार संघटनेचे अध्यक्ष प्राजक्त चव्हाण यांनी दिली. श्रमिक कामगार संघटनेचे या मागणीसाठी अनेक वर्षे शासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. तत्कालीन कामगार मंत्री सुरेश खाडे आणि विद्यमान कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्याकडे बैठका घेऊन या योजनेचे महत्त्व पटवून दिले होते. अखेर या लढ्याला यश आले असून कामगारांच्या हिताचा हा कल्याणकारी निर्णय घेतल्याबद्दल प्राजक्त चव्हाण यांनी शासनाचे आभार मानले आहेत. सरळ आणि सोपी प्रक्रिया. अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन असून लाभ थेट बँक खात्यात जमा होणार असल्याचे पारदर्शकता राहील. मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्ती वेतनाचा आकडा ठरणार आहे. कर्मचारी राज्य विमा किंवा भविष्य निर्वाह निधी कायद्याअंतर्गत लाभ घेणारे कामगार या योजनेसाठी पात्र नसतील. पती पत्नी दोघेही नोंदीत बांधकाम कामगार असल्यास ते स्वतंत्रपणे या योजनेसाठी पात्र असतील. अर्ज कसा करावा? तर पात्र कामगारांना मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन विहित नमुन्यातील अर्ज विनामूल्य डाउनलोड करता येईल. पूर्ण भरलेला अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे, उदाहरणार्थ आधार कार्ड, आपला आधार कार्ड नोंदणीच्या जिल्ह्यातील कामगार सुविधा केंद्रात जमा करायचे आहेत. त्यानंतर अर्जाची पडताळणी होऊन पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दरमहा निवृत्ती वेतन जमा केले जाईल, असे प्राजक्त चव्हाण यांनी सांगितले. एकंदरीत शासनाच्या या निर्णयामुळे आयुष्यभर घरांची उभारणी करणाऱ्या कामगारांच्या आयुष्याचा पाया वृद्धापकाळात भक्कम होण्यास निश्चितच मदत होणार आहे. काय आहे शासनाचा निर्णय? तर उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या अवर सचिव सगुणा काळे ठेंगील यांच्या सहीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम 1996 मधील तरतुदीनुसार ही निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेची कार्यपद्धती निश्चित झाल्याने आता पात्र कामगारांना थेट लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. योजनेचे प्रमुख फायदे: आर्थिक सुरक्षा. वयाच्या 60 नंतर काम करण्याची क्षमता कमी झाल्यावर कामगारांना सन्मानाने जगण्यासाठी निश्चित उत्पन्न मिळेल. नोंदणीनुसार वाढीव लाभ. जेवढी जास्त वर्षे मंडळाकडे नोंदणी, तेवढा जास्त pension चा लाभ मिळणार आहे. कुटुंबाला आधार. पती पत्नी दोघेही कामगार असल्यास दोघांनाही स्वतंत्रपणे लाभ घेता येईल. तसेच एकाच्या मृत्यूनंतर दुसऱ्याला pension सुरू राहील.
पहिली पायरी 10 वर्षे नोंदणी की ज्यास 6,000 रुपये, दुसरी पायरी 15 वर्षे नोंदणी की ज्यास 9,000 रुपये, तिसरी पायरी 20 वर्षे नोंदणी की ज्यास 12,000 रुपये. निवृत्ती वेतनाचा लाभ घेण्यासाठी पात्रता निकष. त्यानंतर कामगाराचे वयाची 60 वर्षे पूर्ण केलेली असावेत. तसेच मंडळाकडे किमान 10 वर्षे सलग नोंदणी असणे अनिवार्य.